हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, कढीपत्ता हा आपल्या भारतीय आहाराचा एक महत्त्वाचा असा भाग आहे. तो फक्त स्वयंपाकासाठीच नाही तर त्याचा उपयोग औषधोपचार म्हणून, त्याचबरोबर सौंदर्यवृद्धीसाठी सुद्धा केला जातो. त्याचा सुगंध आणि त्याची चव ही फार अशी विशिष्ट असते आणि तो अनेक आरोग्यदायी गुणधर्मांनी असा समृद्ध आहे. आज मी तुम्हाला अशा अद्भुत कढीपत्त्याची काही शक्तिशाली फायदेसुद्धा सांगणार आहे, जे तुम्ही ऐकून नक्कीच तुमच्या आहारामध्ये कढीपत्ता समाविष्ट करणार आहात. नंबर एक, मधुमेहावर उपयुक्त. कढीपत्त्यामध्ये अँटी डायबेटिक प्रॉपर्टीज असतात. कढीपत्ता हा आपल्या शरीरामध्ये इन्सुलिनच्या निर्मितीला चालना देतो आणि त्यामुळे आपल्या रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रित राहते. त्यामध्ये असणारे फायबर हे कार्बोहायड्रेट्सचं ग्लुकोजमध्ये रूपांतर होण्याची जी प्रक्रिया आहे ते संथ करतात आणि त्यामुळे रक्तामधील साखर ही संतुलित राहते. यासाठी तुम्हाला रोज सकाळी उपाशी पोटी आठ ते दहा कढीपत्त्याची पाने चावून खायची आहेत किंवा त्याचा रस काढून तो प्यायचा आहे. नंबर दोन, केसांच्या वाढीला चालना देतो. फार कमी वयामध्ये केस पांढरे होणे, केसांची गळती होणे, कोंडा होणे किंवा टाळूला खाज येणे यासारख्या ज्या समस्या आहेत त्यावर कढीपत्ता हा फार उपयुक्त आहे. तुमच्या टाळूला मॉइश्चराईज करून केसांचं मूळ मजबूत करण्यामध्ये कढीपत्ता फार उपयोगी येतो. त्यासाठी तुम्हाला एक तेल बनवायचं आहे. ते तेल बनवण्यासाठी तुम्हाला वीस ते तीस कढीपत्त्याची पाने लागणार आहेत. ती वीस ते तीस कढीपत्त्याची पाने धुवून घ्या. त्यांना नारळाच्या तेलामध्ये म्हणजेच कोकोनट ऑइलमध्ये उकळून घ्या. पाने पूर्णपणे काळी झाल्यावरती गॅस बंद करा आणि हे जे तेल आहे ते आठवड्यातून फक्त दोनदा लावले तरी तुमचे केस मजबूत आणि चमकदार होतील. नंबर तीन, वजन कमी करण्यास मदत करतो. कढीपत्त्यामध्ये कार्बोझोल अल्कलाइड्स असतात जे तुमचे वजन वाढण्यास रोखतात, त्याचबरोबर जे काही हानिकारक कोलेस्ट्रॉल आहेत ते कमी करण्यास मदत करतात. शरीरामधील टॉक्झिन्स बाहेर काढण्यामध्ये कढीपत्ता फार उपयोगी आहे. तुमच्या शरीरामध्ये असणारी चरबी म्हणजेच फॅट्स हे विरघळण्यासाठी एक चहा बनवायचा आहे. तो चहा तुम्ही रोज जर पिलात तर तुमच्या शरीरामध्ये असलेली जी अतिरिक्त चरबी आहे ती कमी होईल. त्यासाठी तुम्हाला दहा ते वीस कढीपत्त्याची पाने चार ते पाच मिनिटे तुम्ही पाण्यामध्ये त्यांना उकळवून घ्या. ते पाणी गाळून घ्या. त्यामध्ये अर्धा लिंबू, त्याचबरोबर दोन ते चार थेंब मध मिसळा. हा जो चहा आहे तुम्ही सकाळी उपाशी पोटी पिला तर तुमचं वजन कमी करण्यास, त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये असणारी अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होईल. नंबर चार, गरोदर महिलांसाठी सकाळची जी मळमळ होते त्यासाठी उपयुक्त आहे. कढीपत्ता हा गरोदर स्त्रियांसाठी, प्रेग्नंट महिलांसाठी सुरक्षित आहे आणि त्यांना होणारी जी सकाळची मळमळ आहे त्यावर एक प्रभावी असा उपाय आहे. त्यासाठी तुम्हाला एक टॉनिक बनवायचा आहे. ते टॉनिक बनवण्यासाठी तुम्हाला दहा ते वीस कढीपत्त्याची पाने लागणार आहेत. ती पाने वाटून त्यांचा रस गाळून घ्या. त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस आणि चिमूटभर गूळ टाका आणि हे जे मिश्रण आहे, हा जो रस आहे तो तुम्ही सकाळी सेवन करा. त्यामुळे तुम्हाला होणारी जी सकाळी मळमळ होते ती होणार नाही. नंबर पाच, पचन सुधारतो. जर तुम्हाला अपचन झालं असेल, बद्धकोष्ठताचा त्रास असेल, जुलाब किंवा गॅस झाला असेल तर त्यावर कढीपत्ता हा उत्तम असा उपाय आहे. तुमच्या पचन संस्थेसाठी एक नैसर्गिक उत्तेजक म्हणून तुम्ही कढीपत्त्याचा वापर करू शकता. कढीपत्ता तुम्ही ॲज अ माउथ फ्रेशनर म्हणून सुद्धा त्याचा वापर करू शकता. त्यासाठी तुम्हाला तीस ते चाळीस पानं कढीपत्त्याची उन्हामध्ये वाळवून त्यांची पूड करून घ्यायची आहे. त्या पुडीमध्ये तीन ते त्यामध्ये तीन ते चार चमचे बडीशेप भाजून त्यामध्ये मिसळा आणि हवाबंद डब्यामध्ये ते ठेवा. रोज जेवल्यानंतर त्याचा तुम्ही माउथ फ्रेशनर म्हणून उपयोग करू शकता. नंबर सहा, रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात आणि त्याचं जर सेवन तुम्ही रोज केलं तर तुमच्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढेल. यासाठी तुम्हाला एक इम्युनिटी बूस्टर रस तयार करायचा आहे, जो तुम्ही रोज जर पिला तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढणार आहे. हा इम्युनिटी बूस्टर रस बनवण्यासाठी तुम्हाला तीस ते चाळीस कढीपत्त्याची पाने लागणार आहेत, एक इंच आले, दोन आवळे किंवा एक चमचा आवळ्याची पूड, चिमूटभर हळद आणि चिमूटभर काळं मीठ सुद्धा लागणार आहे. हे सर्व साहित्य याचं मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घ्या आणि त्याचं रोज सेवन करा. नंबर सात, त्वचा चमकदार बनवतो. कढीपत्ता हा त्वचेला पोषण देतो आणि मुक्त रॅडिकल्सपासून आपल्या त्वचेचं संरक्षण करतो. तुमची त्वचा चमकदार बनवण्यासाठी तुम्हाला एक कढीपत्त्याचा फेस पॅक बनवायचा आहे. त्यासाठी तुम्हाला अर्धा चमचा कढीपत्त्याची पूड लागणार आहे, मुलतानी माती आणि गुलाब पाणी लागणार आहे. या सर्व साहित्याची पेस्ट बनवून रोज चेहऱ्यावरती लावून दहा ते पंधरा मिनिटे ठेवायचं, नंतर ते कोमट पाण्याने धुवायचं. हा फेस पॅक तुमची त्वचा चमकदार बनवण्यासाठी फार मदत करेल. कढीपत्ता हा एक नैसर्गिक औषध घटक म्हणून सुद्धा वापरला जातो. तो विविध आजारांवरती फार उपयुक्त आहे. त्याचा तुम्ही रस पिऊ शकता, स्वयंपाकामध्ये वापर करू शकता, केसांसाठी त्याचं तेल बनवू शकता किंवा त्वचेसाठी फेस पॅक सुद्धा बनवू शकता. अशा विविध प्रकारे तुम्ही कढीपत्त्याचा वापर करू शकता. हा छोटासा कढीपत्ता हा फार फायदे देतो. कढीपत्ता वापरा आणि त्याचे भरपूर असे फायदे मिळवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.